अय, ओ मॅडम.
I have boyfriend.
तो ए.
तुला सांगितलं ना मला बीएफ आहे म्हणून.
ए, तुझ्या बीएफ चा आयता दाना ती चेन लावायसाठी वरडत होतो मी. लावती चेन.
चला, आता झालं एक दोन, आता एबीसीडी घेऊ. दाद्या उठ, एबीसीडी म्हण.
ABCD मारली उडी, गेला जीव. I love you.
तुझ्या असलं चिकन तू.
Pawan, congratulation.
Thank you.
थोड्याच दिवसात तुझे 1 मिलियन फॉलोअर्स पूर्ण होतात. तुझी अशीच प्रगती होऊन तुझी अशीच कीर्ती वाढत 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 जाव.
अगोदर तुझी उंची वाढव आणि परत ह्याची कीर्ती वाढव.
बाई.
छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे.
का मामा?
काय नाही, दादाला कपडे आणले.
कशाला आणायची हाय ती की कपडे त्याला?
बर बर, राहू दे मग, चालतंय मग, जातोय. चला पोरांनो.
झालं का समाधान शमने? चांगले कपडे आणलेली ना?
मुलांना आता अभ्यास खूप झाला, आता आपण थोडी मस्ती करू. समजा तुमच्या समोर जर मटणाचं ताट भरून जर आणून ठेवलं तर त्याच्याने तुम्ही काय करता?
सर, मी पहिल्यांदा हात धुवून येणार.
आणि सर, मी सगळ्यांना जेवाय बोलवून मग मी खाणार.
दाद्या आणि तू र?
हो का सर, पहिला तुम्हा सगळ्यांना बाहेर हाकलून देणार, कडी लावणार आणि एकटा समद्यांचं खात बसणार. ओय, मटण लय आवडतं बाबा आपल्याला.
आहा, तिला बघून आली तरतरी, लागली नाचायला परी. तिचं बोलणं मिठी छुरी आणि झटका सोलापुरी. धावती आता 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 कंबर गदा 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 गदा, धावती आता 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 कंबर गदा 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 गदा, तिला बघाया जमती भीड.